हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा. आंब्याचे लोणचे घरच्या सोप्या पद्धतीने कसे तयार केलेले आहे ते मी आज शेअर करणार आहे तुमच्यावर. व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथम तर एक दिवस पूर्ण दिवसभर मी आंबे पाण्यामध्ये टाकले होते, म्हणजे त्या आंब्यांना लागल्यावर पूर्ण रुचिक वगैरे सगळा धुवून जातो त्यासाठी, आणि आंबे पूर्ण चांगले स्वच्छ होतात यासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे एक दिवस.
मी शाळेत आल्यावर
त्यानंतर कट करून घेतले. कट केल्यानंतर एक दिवस सुकून दिले आणि सुकल्यानंतर जे आतला कोयांचा भाग असतो, जो कचरा, तो सगळा काढून घ्यायचा आहे आपल्याला, कारण त्या कचऱ्याने आपले लोणचे खराब होऊ शकते, यासाठी तो कचरा पूर्ण काढून घ्यायचा. इथे पाहत असेल आम्ही दोघं काढत आहे एक एक. मी वरून लागलेले पण कचरा त्याचा साफ करत आहे आणि आधी आतली टोपणं आणि कुळीचा भाग काढत आहे. पूर्ण एका एका फोडीचा हा पूर्ण भाग काढून घ्यायचा आहे कोयचा आणि आपली फोड एकदम क्लीन करायची आहे. इथं आम्ही पूर्ण एक दिवस सुकून दिल्यानंतर साफ करून घेतलेले आहे व 10-15 मिनटं त्याला ऊन दिलेले आहे. नंतर साफ करून घेतल्यानंतर आता इथं पाहता असाल तुम्ही पूर्ण स्वच्छ करून घेतलेले आहे आणि 10-15 मिनटं ऊनही दिलेलं आहे या पोळ्यांना, त्यामुळे आपले लोणचे जास्त काळ टिकते व खराब वगैरे होत नाही.
माझ्या भावाने इकडं
त्यातलं मॉइश्चर सायकल निघून गेलेलं आहे आणि एकदम कोरडं झालेलं आहे आपलं लोणचं.
ठरलेले असते ते काढले, कोयाही काढले.
त्यानंतर आता आपल्याला त्यात हळद आणि मीठ टाकायचे आहे. मी 1 वाटी मीठ आणि अर्धी वाटी हळद टाकलेली आहे आणि हे रात्रभर असंच ठेवायचं आहे हळद मीठ लावून. त्याच्यामध्ये जर पाणी आलं हळद मीठ टाकल्यानंतर तर ते पाणी काढून घ्यायचं आणि फक्त फोडींना आपल्याला मसाला लावायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी मसाला ह्यात टाकणार आहे. हे रात्रभर असंच ठेवलेलं आहे हळद मीठ लावून. ह्याच्यामध्ये मी आयता बेडकर मसाला, 100 ग्रॅम मोहरी डाळ आणि अर्धी वाटी मोहरी फोडणीमध्ये मोहरीचं तेल घेतलेलं आहे अर्धा लिटर. ते तेल कडक करून घेतलेलं आहे व त्या तेलामध्ये अर्धी वाटी मोहरी व 1 चमचा हिंग पावडर टाकलेली आहे व हा आयता तयार बेडकर मसाला टाकलेला आहे एक पुडी 100 ग्रॅमची.
तेलामध्ये. आणि मोहरी 100 ग्रॅम, मोहरी डाळ 100 ग्रॅम अशा प्रकारे पूर्ण मसाला टाकलेला आहे तेलामध्ये व ते तेल पूर्ण फोडींवरती टाकून घेतलेले आहे. आणि इथे पाहता आपले लोणचे तयार आहे. हे मसाला लावल्यानंतर लोणचे कसे दिसते आहे पहा, एकदम सुटसुटीत मोकळे झालेले आहे, एकदम जास्त तेल पण नाही आणि कोरडे झालेलं आहे लोणचं, जास्त ओलसर पण नाही. आणि पूर्ण फोडींना मी असा मसाला लावून घेतलेला आहे. आता रोज ह्याला 4-5 दिवस असेच हलवायचे आहे. म्हणजे खाली तेल आहे ना, ते तेल पूर्ण फोडींना लागले पाहिजे, यासाठी त्या भरणीला रोज वर खाली करायचे आहे फोडींना, म्हणजे ते खालचे तेल वरच्या फोडींनाही लागणार व मसालाही सर्व फोडींना लागला जाईल, यासाठी असे रोज फिरवायचे 5-10 मिनिटे. त्यामुळे आपले लोणचे चांगले मुरले जाते व खराब पण होत नाही. पूर्ण लोणच्याला आपल्या हवाही लागते आणि तेलामुळे आपले. आणि पाहता आपले लोणचे किती सुंदर झालेलं आहे, दिसायला पण छान आहे आणि खायला पण एकदम टेस्टी झालेला आहे. कलर पण एकदम छान आलेला आहे आणि एकदम मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. जास्त ऑइल पण नाही याच्यामध्ये, फक्त फोडींना लागेल एवढंच तेल आहे ह्याच्यामध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.